नमस्कार मित्रांनो, MoneyMeow Marathi या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही नवीन गुंतवणूकदार असाल आणि तुमची पहिली गुंतवणूक सुरक्षित आणि फायदेशीर व्हावी असं वाटतंय का? पण बाजारातील मोठे उतार चढाव, फसवणुकीच्या योजना आणि गुंतवणुकीशी संबंधित जोखमी यामुळे संभ्रमात आपण आहात का? चिंता करू नका. योग्य माहिती आणि नियोजन असेल तर तुमची गुंतवणूक नफ्याच्या दिशेने नक्कीच जाणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत नवीन गुंतवणूकदारांसाठी सुरक्षिततेच्या सात अत्यावश्यक Tips. या Tips फॉलो केल्यास तुम्ही गुंतवणुकीतील मोठ्या चुका टाळू शकता आणि तुमच्या कष्टाने कमावलेल्या पैशाचे योग्य व्यवस्थापन करू शकता. आणि हो, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, कारण शेवटी आम्ही एक स्पेशल बोनस टिप Share करणार आहोत जी तुमच्या गुंतवणुकीला अधिक सुरक्षित आणि यशस्वी बनवेल. चला तर मग गुंतवणुकीच्या जगात सुरक्षेच्या महत्त्वपूर्ण गोष्टी समजून घेऊया. मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवात करूया नवीन गुंतवणूकदारांसाठी सुरक्षिततेच्या Tips. योग्य गुंतवणूक कशी कराल? गुंतवणूक हा संपत्ती निर्माण करण्याचा एक प्रभावी मार्ग आहे, परंतु योग्य माहिती आणि सुरक्षिततेच्या Tips न वापरता गुंतवणूक आपण केल्यास मोठ्या जोखमींना सामोरे जावे लागू शकते. विशेषतः नवीन गुंतवणूकदारांसाठी काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवणे आवश्यक आहे. या व्हिडिओत आपण विविध उदाहरणे, संदर्भ, डाटा आणि पुराव्यांसह सुरक्षित गुंतवणुकीच्या Tips जाणून घेणार आहोत. एक एक मुद्दा आपण काळजीपूर्वक ऐका आणि समजून घ्या. गुंतवणुकीपूर्वी मूलभूत संकल्पना समजून घेतल्या पाहिजे. त्या कशा, एक उदाहरणाने पाहूया. किरण आणि सुमित दोघेही नवीन गुंतवणूकदार आहेत. किरणने गुंतवणुकीपूर्वी Stock, mutualfund आणि sip यांचे पुरेसे ज्ञान घेतले, जे आम्ही आमच्या व्हिडिओद्वारे देतच असतो. तर सुमितने फक्त मित्रांच्या सांगण्यावर शेअर्समध्ये पैसे गुंतवले. काही महिन्यातच किरणला फायदा झाला, पण सुमितला तोटा सहन करावा लागला. आता इथे महत्त्वाचा मुद्दा कोणता? गुंतवणूक करण्यापूर्वी तुम्ही काही गोष्टी जाणून घेतल्या पाहिजे, जसे की विविध गुंतवणूक साधने, जसे की mutual fund, stock, bonds, real estate, post office योजना हे आपण अभ्यासले पाहिजे. जोखीम व्यवस्थापन म्हणजेच RiskManagement हे सुद्धा महत्त्वाचे आहे, ज्याबद्दल माहिती असणं हे अत्यावश्यक आहे. त्यानंतर आर्थिक लक्ष्य आणि गुंतवणुकीचा कालावधी याचं आपण आपल्या सोयीनुसार, आपण ज्या वयोगटाचे असाल त्यानुसार आपण विचार केला पाहिजे. त्यानंतर जोखीम समजून घ्या आणि योग्य वितरण करा. आता सेबी म्हणजेच Securities and Exchange Board of India याच्या अहवालानुसार भारतातील सत्तर टक्के नवीन गुंतवणूकदार जोखमीची योग्य समज नसल्यामुळे तोटा सहन करतात. इथे महत्त्वाचा मुद्दा कोणता? तुमची गुंतवणूक विविध ठिकाणी विभाजित करा, म्हणजेच डायव्हर्सिफिकेशन हे आवश्यक आहे. उच्च जोखीम आणि कमी जोखीम असलेल्या गुंतवणुकीचे संतुलन ठेवले पाहिजे. आपली आर्थिक स्थिती आणि भविष्यातील गरजानुसार गुंतवणूक नियोजन केलं पाहिजे. त्यानंतर दीर्घकालीन गुंतवणुकीवर भर दिला पाहिजे. एक उदाहरण देऊन इथे आपण समजून देऊया. तर राहुलने वीस वर्षापूर्वी एस I P म्हणजेच इथे दरमहा पाच हजार रुपये गुंतवले, त्याचा बारा टक्के वार्षिक परतावा गृहीत जर धरला तर आज त्याची गुंतवणूक सुमारे सत्तर लाख रुपये झालेली आहे. इथे महत्त्वाचा मुद्दा कोणता? अल्पकालीन नफा मिळवण्याच्या नादात मोठी जोखीम घेऊ नका. त्यानंतर नियमितपणे आणि सातत्याने गुंतवणूक करा, मध्ये खंड पडू देऊ नका. कंपाऊंडिंगचा लाभ मिळवा. त्यानंतर आर्थिक फसवणुकीपासून सावध राहणं आवश्यक आहे. का तर आर बी आयच्या अहवालानुसार दोन हजार तेवीसमध्ये भारतात पंधरा हजारपेक्षा जास्त गुंतवणूक फसवणुकीच्या तक्रारी ह्या आल्या आहेत, ज्या तुम्ही आर बी आयच्या वेबसाईटवर पाहू शकता. फसवणुकीची काही प्रमुख लक्षणे आहेत जी आपण लक्षात घेतली पाहिजे, जसे की जलद आणि हमखास परताव्याची हमी जो व्यक्ती देत असेल समजून जा तो तुम्हाला फसवत आहे. अवास्तव मोठा नफा मिळवण्याच्या योजना दामदुप्पट तिप्पट आणि पैसे गमवून बसाल. कोणतेही सरकारी किंवा सेबी नोंदणीकृत प्रमाणपत्र नसलेल्या व्यक्ती यांच्यापासून तुम्ही सावध राहिलं पाहिजे. इथे महत्त्वाचा मुद्दा कोणता? फसवणूक रोखण्यासाठी सेबी, आर बी आय किंवा ए एम एफ आय नोंदणीकृत कंपन्यांमध्येच गुंतवणूक करा. मित्रांनो, यासाठी आम्ही तुमच्यासाठी मोफत बेसिक कोर्स घेऊन आलेलो आहेत, ज्याची माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आणि स्क्रीनवर सुद्धा मिळेल, जिथे तुम्ही नोंदणी करू शकता आणि ती सुद्धा अगदी मोफत माहितीसाठी. तर कोणत्याही योजनेत पैसे टाकण्याआधी कंपनीचे इतिहास आणि परवाना तपासून घेतला पाहिजे, म्हणजेच तुम्हाला कंपनी ॲनालिसिस आला पाहिजे. बेकायदेशीर स्कीम यापासून आपण नेहमी दूर राहिलं पाहिजे. त्यानंतर योग्य वित्त सल्लागारकडून मार्गदर्शन घ्या. एक उदाहरणाद्वारे हे समजून घेऊया. सीमा आणि अमित दोघांनी गुंतवणूक सुरू केली, परंतु सीमाने अनुभवी वित्त सल्लागाराकडून मार्गदर्शन घेतले, तर अमितने सोशल मीडियावरील टिप्सवर विश्वास ठेवला, ज्या मोफत होत्या आणि फसवणुकीच्या होत्या. काही वर्षातच सीमाने स्थिर नफा कमवला, पण अमितच्या चुकीच्या गुंतवणुकीमुळे त्याला भरपूर नुकसान झाले. इथे महत्त्वाचा मुद्दा कोणता? अनुभवी आणि प्रमाणित वित्त सल्लागार निवडला पाहिजे. सल्लागाराच्या सल्ल्याच्या आधारे स्वतःची अभ्यासपूर्ण गुंतवणूक रणनीती तयार केली पाहिजे. गुंतवणुकीसाठी ऑनलाईन साधने जसे की Groww app, Zerodha, E T Money वापरून शास्त्रशुद्ध अभ्यास करू शकतो. आपली गुंतवणूक नियमितपणे पाहणी करा आणि सुधारणा करत राहा. इथे एक उदाहरण पाहूया. सुरेशने पाच वर्षापूर्वी काही स्टॉकमध्ये गुंतवणूक केली आणि त्यानंतर त्याकडे लक्ष दिले नाही. परिणामी काही स्टॉकनी मोठा तोटा दिला. तर महेशने वेळोवेळी त्याच्या गुंतवणुकीचे पुनरावलोकन करून योग्य बदल केले, म्हणजेच त्यांनी ॲनालिसिस केला, ज्यामुळे त्याला जास्त परतावा मिळाला. इथे महत्त्वाचे मुद्दे कोणते? तर दर तीन ते सहा महिन्यांनी गुंतवणुकीचे पुनरावलोकन केले पाहिजे. नवीन ट्रेंड आणि बाजारातील बदल लक्षात घेतले पाहिजे. गरज असल्यास कमी परतावा देणाऱ्या गुंतवणुकीत सुधारणा केली पाहिजे. त्यानंतर कर सवलतीचा लाभ घेतला पाहिजे. इथे महत्त्वाचे कर सवलतचे पर्याय कोणते? ई एल एस एस म्हणजेच equity link saving schemes A T C अंतर्गत दीड लाखापर्यंतची सवलत. परंतु आता जो नवीन बदल झालेला आहे त्यानुसार तुम्ही हा मुद्दा पडताळून पहा. त्यानंतर पी पी एफ म्हणजेच पब्लिक प्रोव्हिडंट फंड दीर्घकालीन सुरक्षित गुंतवणुकीसाठी तुम्ही याचा वापर करू शकता. पुढे आहे N P S national pension scheme, सेवानिवृत्तीनंतर हमी आणि उत्पन्न. त्यानंतर इथे महत्त्वाचे मुद्दे कोणते? कर नियोजन आणि गुंतवणूक यांना एकत्र जोडून चांगला परतावा मिळवण्याचा प्रयत्न करा. जास्तीत जास्त कर बचत करण्यासाठी योग्य गुंतवणुकीचा पर्याय आपण निवडला पाहिजे. नवीन गुंतवणूकदारांनी धीर धरणे, योग्य ज्ञान मिळवणे आणि शास्त्रशुद्ध पद्धतीने गुंतवणूक करणे अत्यंत आवश्यक आहे. जोखीम व्यवस्थापन, विविधता, दीर्घकालीन दृष्टिकोन आणि सुरक्षित गुंतवणुकीच्या Tips पाळल्यास आर्थिक स्थैर्य मिळवणे सहज, अगदी सहज शक्य आहे. प्रमुख सुरक्षितता टिप्समध्ये आपण काय काय पाहिलं ते थोडक्यात पाहूया. गुंतवणुकीपूर्वी संपूर्ण अभ्यास करा, जोखीम योग्य प्रकारे व्यवस्थापित करा, लांब पल्ल्याच्या गुंतवणुकीवर भर द्या, फसवणुकीपासून सावध राहा, आर्थिक सल्लागाराचा सल्ला घ्या, गुंतवणुकीचे नियमित पुनरावलोकन करा, कर सवलतींचा लाभ घ्या. योग्य नियोजन आणि शिस्तबद्ध गुंतवणुकीच्या सवयी तुम्हाला आर्थिक स्वातंत्र्य मिळवून देऊ शकतात. हा मुद्दा आपण लक्षात ठेवला पाहिजे. तर मित्रांनो, आज आपण नवीन गुंतवणूकदारांसाठी सर्वात महत्त्वाच्या सुरक्षेच्या tips पाहिल्या. योग्य माहिती, संयम आणि शास्त्रशुद्ध गुंतवणूक पद्धती यांचा योग्य वापर केल्यास तुम्ही जोखीम कमी करून चांगला परतावा निश्चितच मिळू शकता. त्यानंतर इथे तुम्हाला जे महत्त्वाचे मुद्दे सांगितले आहेत ते आपण लक्षात ठेवायचे आहे. आता हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या गुंतवणुकीबाबत तुमचा आत्मविश्वास वाढला असेल. यापैकी तुम्हाला सर्वात महत्त्वाची टीप कोणती आवडली कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हो, अशाच आणखी उपयुक्त आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्र परिवारांसोबत Share करायला विसरू नका. शिकत राहा, सतर्क राहा आणि स्मार्ट गुंतवणूकदार बना. तुमच्या उज्ज्वल आर्थिक भविष्यासाठी शुभेच्छा. तोपर्यंत धन्यवाद.